Uddhav Thackeray आणि raj thackeray एकत्र येणार असं चित्र राजकीय वर्तुळात निर्माण झालंय. मात्र ठाकरे बंधू एकत्र येणार त्यामुळे मनसे नेत्यांच्या दुसऱ्या फळीमध्ये नाराजी आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण मनसे नेत्यांनी मागील दोन दिवसात केलेली विधानं बघितली तर अशी शंका येते. बघूया.
भोंग्याच्या आंदोलनाच्या Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना आमच्या Maharashtra सैनिकांवर टाकले. ती चूक आता उद्धव ठाकरेंना वाटते का? आणि जर वाटत असेल तर Maharashtra सैनिकांची माफी मागणार का?
प्रचंड टीका केली आम्ही दोघांनी एकमेकांवर. पण जेव्हा आम्हाला एकत्र यायचं ठरल्यावर ते आम्ही भूतकाळात पाहिलं नाही, आम्ही भविष्याचा विचार केला.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीची टाळी दिली. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी देखील प्रतिसाद दिलाय. मात्र या युतीवरनं मनसेतच अंतर्गत मतभेद आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण मनसेच्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांचा ठाकरे बंधूंच्या युतीला विरोध असल्याचं पाहायला मिळतंय. raj thackeray युतीबाबत सकारात्मक असताना मनसेतील काही नेते युतीला उघड विरोध करतायत.
बात निकलेगी तो बहुत दूर तक जाएगी. सतरा हजार केसेस भोंग्याच्या आंदोलनाच्या Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना आमच्या Maharashtra सैनिकांवर टाकले. ती चूक आता उद्धव ठाकरेंना वाटते का? आणि जर वाटत असेल तर Maharashtra सैनिकांची माफी मागणार का?
मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीबाबत चर्चा सुरू झाल्यानंतर मनसे नेते संदीप देशपांडेंनी जुनी उणीदुणी काढायला सुरुवात केली आहे. यावर संजय राऊतांनी देशपांडेंना प्रत्युत्तर दिलं. एक पाऊल पुढे टाकताना मागे काय झालंय याकडे दुर्लक्ष करण्याचा सल्ला राऊतांनी देशपांडेंना दिलाय.
ठरवलं आहे माननीय उद्धव साहेबांनी की एक पाऊल पुढे टाकायचं आहे. एक पाऊल पुढे टाकत असताना मागे काय झालंय हे दुर्लक्ष करून पुढे जायचं आहे. मागे आम्ही काय बोललो, ते काय बोलले, त्यांनी काय टीका केली, त्यांनी काय भूमिका मांडली हे विसरायला पाहिजे पुढे जाताना. याला सकारात्मक दृष्टिकोन म्हणतात. जेव्हा आम्ही Congress आणि राष्ट्रवादी Congress बरोबर आघाडी स्थापन केली तेव्हा आम्ही एकमेकावर टीका करत होतो करत होतो ना, प्रचंड टीका केली आम्ही दोघांनी एकमेकांवर. पण जेव्हा आम्हाला एकत्र यायचं ठरल्यावर ते आम्ही भूतकाळात पाहिलं नाही, आम्ही भविष्याचा विचार केला.
मनसे ठाकरे शिवसेनेच्या युतीच्या चर्चेनंतर मनसे नेते अमेय खोपकरांनी अशी अभद्र युती नको म्हणून ट्विट केलं होतं. दरम्यान या ट्विटचीही राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती. अशी अभद्र युती होऊ नये हीच ईश्वरचरणी प्रार्थना असं ट्विट अमेय खोपकरांनी केलं होतं. राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंची साद, त्यानंतर ठाकरेंचा प्रतिसाद, यामुळं पुन्हा एकदा बंधुभेटीच्या चर्चा सुरू झाल्यात. मात्र दोन्ही पक्षातल्या नेत्यांमधील मतभेदांमुळे युती रखडणार तर नाही ना असा प्रश्न निर्माण होतोय. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या युतीचे सूर जुळलेत, मात्र दोन्ही पक्षांमधल्या नेत्यांचे सूर जुळणार का याकडे आता लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.